नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गुंजा आणि कबीरची पहिली makar sankranti आहे आणि <laughs> गुंजा सॉरी गुंजा आणि कबीरची प बरोबर आहे ना?
गुंजा. गुंजा.
गुंजाच बोलली ना मी?
गुंजा. हां.
गुंजा बोलली ना? मग का रे चिडवतो तू?
हं.
बरोबर ब- नाही, बरं बरं ठीक आहे.
गुंजा म्हणालीस, ते वेगळं.
बरं, पहिली makar sankranti आहे, तुम्हाला दिसतातच आहात तुम्ही ब्लॅक कपडे वगैरे, पण दागिने तुझ्या अंगावर नाही दिसत आहेत मला. सो दुसरं कोण सेलिब्रेट करतंय का संक्रांत?
नाहीये ना, हिची नाहीये. दुसरी दोन राण्या आहेत ना, दु- दुसऱ्या राणीची आहे ही.
तुला सजवलंय.
हा, हिला दुसऱ्या दिवशी आम्ही ही पतंग उडवणार ना, ते हिलाच उडवणार आहे.
किती रे तू?
अरे सिरियसली असं आहे, बघ पुढे ट्रॅक मध्ये काय. <laughs>
पण काय म्हणजे हा बोलतोय तसं खरं पतंग उडवायचा वगैरे सीन झालाय, व्हायचाय, तिळगुळाचा सीन झालाय, नेमकं काय झालं?
अ, आता आम्ही एक मोठा ड्रामा करतोय. अ, पतंग उडवायचे वगैरे पण सीन्स आहेत, मजा आहे, मस्ती आहे. पण त्याबरोबर ड्रामाही दरवेळी घडतच असतो, यावेळीही घडतोय. फक्त तो थोडा वेगळ्या पद्धतीने घडणार आहे. दरवेळी माया मामी म्हणजे अ, मृण्मयीची आई बोलत असते. यावेळी आता मृण्मयी बोलायला लागली आहे ह्या सगळ्या बाबत.
आधी मुकी होती.
<laughs>
<laughs> हा? आता बोलायला लागली, आधी ती मुकी होती. <laughs>
नाही पण अ, यावेळी मृण्मयी ड्रामा करणार आहे. <laughs>
हर्षद, तुझं काय म्हणजे का पण मला सांगते, पतंग उडवायचा सीन वगैरे व्हायचा आहे तर आधीपासून तयारी आहे, प्रॅक्टिस होती?
प्रॅक्टिस आहे, ते तसं आहे ना, गाडी चालवता येते ना, एकदा चालवली की येते. तसं पतंग खूप उडवल्यात लहानपणापासून.
पण एखादा किस्सा असा पतंग उडवण्याचा वगैरे की कुठे स्पेशल बडोद्याला वगैरे जाऊन मुलं मुलांचं कसं असतं की पतंग उडवायचं म्हटलं की कुठेतरी स्पेशल.
बिल्डिंगमध्ये म्हणजे आधी चाळ होती तेव्हाचे मला अजूनही आठवतं, अं, घरमालक एकदम वरच्या फ्लोअरला राहणार आणि मग खाली सगळे टेनंट किंवा चाळीतली माणसं, त्यांच्या गच्चीवर जाऊन आम्ही पतंग उडवायचो. आणि मग ते तिकडची चाळ, तिकडची चाळ किंवा तिकडची बिल्डिंग, आणि ते सगळ्यांचा एक क्लस्टर व्हायचा. आणि मग ती आपली गेली किंवा दुसऱ्याची गेली तर आपला आनंद आहेच, पण आपली जर पतंग गेली तर मग तिथून उतरून खाली ती कुठे गेली आहे हे सगळं सगळं केलंय. आता इथून नाही करू शकत, इकडे डायरेक्ट पडेनच.
पण कन्नी बांधता येते का तुला? किस्सा आहे रे नक्की.
हा, येते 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 येते. हा, मग मला ते पॅरामे हे पण माहिती आहेत, वर दोन बोटं असेल खाली एक वगैरे आपल्याला. बघ आता तू, तुला उडवणार आहेत. <laughs>
त्याचं झालं पतंगाशी रिलेटेड. पण आपल्या स्त्रियांचं असं असतं की लाडू बनवा, छानपैकी सजा धजा, दागिने असतात ते बरेच काय काय. लाडू बनवता येतात तुला?
हो, म्हणजे काय सगळं बनवता येतं. घरी अ, आईला मी तिळाचे लाडू आम्ही करतो, अ, तिळगुळाचे. आणि अ, सगळ्यात मेन म्हणजे छान साड्या नेसून हळदी-कुंकू असतं घरी मोठं आणि सगळ्यांच्या घरी जाऊन तिळगुळ देणं हे, अ, संध्याकाळी, हे सगळंच असतं. त्यामुळे मी कोल्हापूरची आणि कोल्हापुरात सगळ्यांच्या घरी मी- आम्ही बिल्डिंगमध्ये सगळीकडे जायचो.
सगळे कोल्हापुरात पूर्ण?
त्यामुळे
अरे नाही, सिरियसली विचारतोय.
म्हणजे ओळखीच्यांकडे
ओळखीच्या लोक.
अच्छा, ओळखीचे असं मला वाटलं
असं.
तू सगळ्यांकडे जातोस का?
मुंबईत काय सगळे.
बरं ठीक आहे, मला असे काही प्रश्न विचारायचे ज्याच्यातनं आता तुम्ही एकमेकांना किती किती ओळखतात ते मला जाणून घ्यायचंय. सेटवरशी रिलेटेड हर्षद नीट उत्तर द्या प्लीज. पहिलं आहे, सेटवरचं झोपाळू व्यक्ती जास्त कोण आहे?
हीच.
मी.
सेटवर कामापेक्षा टाइमपास जास्त कोण करतं?
हे काही
ए नाही, नाही, दोघंही नाही. नाही करत.
करतेस.
इ- इतर वेळी करणारच ना सीन नसताना.
हा, मग तेच विचारलंय. <laughs>
डायलॉग जास्त फंबल कोण मारतं?
नाही नाही, चोख.
दोघंही नाही.
ओके ना. ॲडिशन कोणाला घ्यायची सवय आहे का मध्येच काहीतरी करताना किंवा किडे करायचा प्रयत्न कोण करतं?
नाही, पण ॲक्चुअली मला हे छान वाटतंय की घेतो आम्ही मध्ये-मध्ये.
ॲडिशन.
Netflix Netflix Netflix.
आम्ही घेतो मध्ये-मध्ये ॲडिशन्स, पण अ, अ, ते आता इतकं मला अ, किंवा त्यालाही कदाचित त्या ह्याच्याने बॉन्डिंग लागतं. ते बॉन्डिंग झालेलं आहे की अ, मला कळतं की हा आता मध्ये बोलणार आहे, जरी ते लिहून आलेलं नसलं किंवा अंदाज येतो की आता हा थांबतोय तर मी हे घेऊ शकते. इतके आता सीन्स झालेले आहेत, इतकं बॉन्डिंग झालेलं आहे तशा दृष्टीने, त्यामुळे तसा प्रॉब्लेम येत नाही जरी घेतली तरी.
सुट्ट्या जास्त सेटवर कोणाला मिळतात?
मला
मला राग नाही येत याचा?
काय करेल राग येऊन?
कधी-कधी येतो. काहीच करू शकत नाही.
तो बघ, तो बघतोय सुट्ट्या देणारा.
हो.
<laughs>
सेटवर जास्त एकमेकांसोबत प्रँक कोण करतं?
हां.
मी स्वतःबरोबर करतो.
नाही, नाही, नाही.
<laughs> मी मी करू शकतो असं ना, म्हणजे हम्म.
एकमेकांवरती. हा करतो.
जाऊ दे आता पुढे. <laughs> अ, पाच मिनिटात पोचतोय असं सांगून लेट कोण येतं?
नाही, नाही, कोणीच नाही.
पहिलं तर पाच मिनिटात येतो असं सांगतच नाही. <laughs> नाही, खरं नाही सांगत.
फोनवर सतत कोण असतं?
नाही, नाही. हां, मी बरं. <chuckles>
ठरव ठरव अगं.
ओके. दगाबाज कोण आहे सेटवर? म्हणजे जे काहीतरी प्रॉमिस करतं आपण विसरून जातं नंतर, असं दगाबाज कोण आहे?
ही.
सगळ्याची मीच उत्तर आहेत. <chuckles>
पण तुला पटतायत का ती?
हो, नाही बोलतच नाही ना पण म्हणजे हा
तू नाही बोलू शकते. तू सगळं तिच्यावर ढकलतोस आणि ती बिचारी हो.
ना ना मी अ, सुट्ट्या कोणाला मिळतात बोलू ना मी.
तू दगाबाजच.
नाही, थोडं दगाबाज नाहीये, पण असं काही त्याने मागितलंच नाहीये, तर मी काय देणार? असं. हां.
चिडचिड सेटवर जास्त कोण करतं?
<laughs> नाही.
दे ना उत्तर दे. <laughs>
<laughs> कधीतरी करतो, पण ती त्याची योग्य चिडचिड असते. म्हणजे कधीच असं नसतं की अ, विनाकारण चिडचिड करतोय असं नाही. योग्य ठिकाणी चिडचिड करतो तो.
ठीक.
कामाच्या बाबतीत ना मला नाही आवडत काही चुकीच्या गोष्टी.
हां.
बरं, सेटवर कोणाची दादागिरी जास्त चालते?
ह्याची.
हम्म, हम्म, हम्म. काय केली आहे मी सांगेल
हो, हो. नाही, नाही, म्हणजे दादागिरी हा आहेच असा. ऐकतात की सगळं तुझं.
ह्याच्यात आणि दादागिरीचा काय संबंध?
म्हणजेच दादागिरी.
नाही नाही, बरोबर असेल तर ऐकतात असं असेल, तू चुकत असशील.
हं. नाही, नाही, ह्याची आहे. हां, म्हणजे तू बरोबर असतोस, बरोबर असतो तो खूप वेळेला.
अगं तो तुला किती काय काय बोलून जातोय.
बघितलंस ना, हेच आहे दादागिरी.
हा. बरं ठीक आहे. सेटवर इनोसंट जास्त कोण आहे आणि चॅप्टर कोण आहे?
मी
मी.
काय कोणाला चॅप्टर आणि कोणाला इनोसंट म्हणायचं ते
ही चॅप्टर मी इनोसंट.
मी इनोसंट चॅप्टर.
ठरवा आधी.
<chuckles> मी इनोसंट हा चॅप्टर.
मान्य आहे ना तुला?
आणि डोळ्यात बघा तुम्ही, पॅन करा, झूम करा, बघा डोळे सांगतील कोण इनोसंट आहे आणि कोण चॅप्टर.
ते डोळे किती सुंदर आहेत.
एक शेवटचा प्रश्न, लेट येऊन लवकर पॅकअप करण्याची इच्छा कोणाची जास्त?
इच्छा इच्छा मा- इच्छा इच्छा माझी प्रबळ आहे, होत नाही पण इच्छा आहे. काय बोलतो? <laughs>
सो धमाल उत्तर दिलीत तुम्ही दोघांनी, मजा आली मला. तुमचं हेच बॉन्डिंग प्रेक्षकांना बघायचं असतं की काहीतरी अशी छान रॅपिड फायर म्हणा. हर्षद, I hope तुला मजा आली असेल आणि खरी उत्तरं दिली असेल.
खरी उत्तर आपण खरंच खरंच ह्या शो मध्ये मी खरंच बोलतोय. <laughs>
पण तू खरं सांग शर्वरी, अ, हर्षद को ॲक्टर म्हणून कसा आहे आणि तेवढेच ज- जसं आता तो तुझी खेचत असतो तसंच प- करत असतो का तुझ्यासोबत को ॲक्टर म्हणून कसं?
को-ॲक्टर म्हणून कमाल आहे तो. कारण अ, अ, आत्तापर्यंत सगळ्यात जास्त सीन मी हर्षदबरोबर केलेले आहेत. आणि पहिल्या पहिल्यांदा थोडी भीती होती, पण समोरचा नवीन असताना सुद्धा त्याला खूप सांभाळून घेणं, त्याच्याबरोबर सीन करताना अं, म्हणजे प्रॅक्टिस करूया का, हे करूया का, म्हणजे आधी मला भीती वाटायची, पण नाही, सगळ्या गोष्टी इतक्या छान आहेत त्याच्या. आणि एक को-ॲक्टर म्हणून खूप मजा येते करायला सीन्स. मला सगळ्यात जास्त जर विचारशील तर मला ह्याच्याबरोबर सीन करायला मजा येते, कारण सगळे इमोशन्स माझे ह्याच्याबरोबर असतात गुंजाचे. त्यामुळे खरंच खूप को-ॲक्टर म्हणून कमाल आहे तो.
मला पण मला पण माझ्यावर सीन करायला मजा येते खूप. <laughs>
हो.
हर्षद, खरं सांग ना, पौर्णिमा की शर्वरी कोणासोबत जास्त सीन करायला मजा येते तुला?
अ, शर्वरी, कारण मी तिच्यावर जास्त सीन्स केलेत. आमचे सीन्स आत्ता होत आहेत, म्हणजे जवळपास दीडशे एपिसोड झाले शोचे आणि तेवढे सीन्स मृण्मयीबरोबर माझे नाही झाले. उल्लेख उल्लेख होता सीन्सचा की झाला आहे किंवा कॉम्बिनेशन आहे, पण असे वन ऑन वन सीन लग्न झाल्यानंतर झालेत. आणि हिच्याबरोबर म्हणजे पहिल्या डेपासून सीन करतोच आहे. म्हणजे इव्हन प्रोमो पण बघितले असतील तर आम्हीच होतो प्रोमोत, मृण्मयीला रिव्हील केलं नव्हतं. त्यामुळे आता आता दीडशे झालेत, अजून बराच पल्ला. नेक्स्ट इंटरव्ह्यूला उत्तर वेगळं असेल.
बरं, जाता जाता एक की अ, खूप ड्रामा घडतोय असं तर आम्हाला कळलंय, आम्ही बघितलंय खूप काही सीन, तर एक प्रेक्षकांना हिंट द्यायची असेल की या खास makar sankranti एपिसोडमध्ये काय हिंट देशील?
मकर संक्रांतीचं सांग, हिला विचारा.
नाही, तू तू
मी तर हां हो, कारण ती पुढचं सांगते. आत्तापर्यंत शोमध्ये जे लोकांनी बघितलंय, जेवढं प्रेम दिलंय, ज्या गोष्टींना प्रेम दिलं त्याचा कम्प्लीट टर्न अराउंड आहे असं मला वाटतं. नात्यांचं असेल, त्यांच्या एकमेकांबरोबर रिलेशनशिपचं असेल, त्या गुंत्याचं असेल, आणि आत्ता मकर संक्रांतीपासूनच माझ्या मते वेगळं बघायला मिळणार आहे लोकांना. आणि जसं आत्तापर्यंतचं आवडलं आहे, मे बी मला असं वाटतं त्याच्यापेक्षा जास्त आवडेल, कारण ड्रामाही वाढला आहे, एकमेकांबरोबरचे रिलेशनशिप्समधले इक्वेशन्स बदललेले आहेत. सो आत्ता खरं इंटरेस्टिंग आहे असं मला वाटतं.
हा ड्रामा मिस करू नका आणि thank you so much इतकं छान इंटरव्ह्यू दिलात त्यासाठी आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.
Thank you, thank you so much.